मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत प्रदोष व्रताची कथा आणि प्रदोष अष्टकम स्तोत्र. तर सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकावा, चॅनलला सबस्क्राईब करावे. कुठून कोणत्या गावून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स, हर हर महादेव, ओम नमः शिवाय काहीतरी कमेंट्स करून माझा आत्मविश्वास वाढावा. चॅनलला सबस्क्राईब करावे. एक लाईक आणि तुमचे कमेंट्स माझ्या मनाला आत्मप्रतिसाद देऊन जातो आणि तुमचे लाईक शिवापर्यंत पोहोचते, कमेंट्स पण शिवापर्यंत पोहोचतात, तितकं तुमचं नामस्मरण लिहिल्याने होऊन जातं. तर आज आपण प्रदोष व्रताची कथा ऐकूया. Shalini Bhakti Sagar हे माझं फर्स्ट चॅनल आहे. त्या चॅनलवर शिव महापुराणातील एक ते दहा अध्याय, बिंदुक आणि चंचुलाचा उद्धार कसा झालेला आहे आणि शिवलोकाची प्राप्ती कशी होते, शिव महापुराणातील कथा Shalini Bhakti Sagar ते माझंच चॅनल आहे. त्या चॅनलला भेट द्यावी आणि शिव महापुराणाच्या कथेचा प्रदोष व्रतासाठी लाभ घ्यावा. आता आपण या चॅनलच्याद्वारे प्रदोष व्रताची कथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. प्रदोष व्रताची कथा. सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो, तो शिवाचे पूजन करीत असतो. तो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे, त्याला कोणत्याही प्रायश्चित्ताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी करतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही त्रिवार सत्य आहे. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्य ज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख सहा महिन्याच्या आत नाहीसे होते, शंभर टक्के गॅरंटी. एक वर्षभर जर तुम्ही प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष जर तुम्ही प्रदोष व्रत केले तर आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालवून येते. व्यास महर्षींनी हा महिमा सांगितला आहे. जो कोणी हा महिमा, ही व्रतकथा खोटी आहे त्याला याच जन्मी फार दुःख क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणेल तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्याची भक्ती शिवाप्रती आणि त्याचे ज्ञान आणि त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे खुशाल समजावे. आणि पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही, हे त्रिवार सत्य आहे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोषव्रताने नाहीशी होतात. आता मी एक कथा तुम्हाला सांगतो, ती ऐका. असे सूत म्हणून शौनक आदी ऋषींनी शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते, पण शत्रू नगरात शिरताच ती एकटीच चोर वाटेने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूप काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहून पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते.
पण देवाची गती गहन आहे. जिचे नख सूर्याला कधी दिसत नसे नसे ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानावनात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची पत्नी पार्वती पुन्हा या वनात संचार करत आहे असे वाटत होते. प्रत्येकाला आपल्या आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिच्या शंभर शब्द तळ हातावर झेलण्यासाठी शंभर दासी मागे पुढे फिरत होते, आज राणीला भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हते. आणि ती राणी इकडे तिकडे जमिनीवर, इंदुमती राणी जमिनीवर गडाबडा लोळत होती, पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती. पण ऐकणार कोण? थोड्याच वेळात ती झाडाखाली प्रस्तुत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला. पण आता ती तहानेने खूप व्याकुळ झाली होती, त्यामुळे तिला काही सुचेना. अजान अभरकाला त्या छोट्या बाळाला त्या वृक्षाखाली सोडून इंदुमती राणी तशा अवस्थेत बसत उठत तशीच जवळ असलेल्या सरोवरापाशी गेली आणि तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला पाण्यासाठी, पाणी पिण्यासाठी. मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला आणि तिला मारून टाकले. बिचारा आता तो नवजात राजपुत्र शिशु जमिनीवर एकटाच पडला होता. जंगात जंगलातल्या वृक्षाखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्या कडेवर एक वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जामात जगामध्ये जामात नात्याचे कुणी नव्हते. या चिमण्या बाळाला आपण तिला पाहून तिच्या मनामध्ये फार दया आली. नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे आला कसा? तिला काहीच समजत नव्हते. हा कोणत्या बरं जातीचा असेल? त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? आपण उचलून घ्यावे तर या जंगलातील हिंसू पशु याला मारून टाकतील का? जर उचलले नाही तर मारून टाकतील का? काय करावे न काय नाही हे बरे तिला सुचत नव्हते. क्षणभर तिला काहीच सुचेना. तेवढ्यातच एका यतीच्या वेशाने भगवान शंकर साक्षात तेथे प्रकटले आणि त्यांनी सांगितले, तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने, याच्यामुळे तुझा लवकर भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्या मुलासारख्या तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसरा कुणालाही गोष्ट सांगू नकोस. एखाद्या दारिद्र्य माणसाला परीस सापडावा, चिंतामणी माणसाला रत्न सापडावे आणि दारिद्र्य माणसाच्या आपाप पुढ्यात येऊन येऊन अमृत पडावे. मेलेल्याच्या मुखात जसे अमृत पडते तसा हा बाळ तुला सापडला आहे, याचे तू नीट जीवाभावाने पालनपोषण कर. एवढे सांगून शंकर लगेच गुप्त झाले व उमेने दोन्ही पुत्र उचलून घेऊन प्रवासात सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले. राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त ठेवले. दोघांना कडे खांदेवर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागित असे. कोणी विचारले तर माझ्या दोघी पोटचे मुलं आहे असे ती विचारण्या विचारणाऱ्यांना सांगत होती. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात पूजा पाहत तेथे उभी राहिली. नमस्कारसाठी आली होती. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्याने निरखून पाहता शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची किती किती विचित्र आहे पहा. हा खरं तर राजपुत्र, पण आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा घेण्यासाठी आपल्यासमोर आला आहे. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात. तुम्हाला भूत भविष्य आणि काही समजत सर्व काही समजते. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आई वडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत हे मला तुम्ही सांगणार का? तेव्हा तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूने त्याच्या नगरावर राज्यावर हल्ला केला. नगराला सर्व बाजूंनी त्याच्या शत्रूने वेढा पडला आणि तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून शत्रूशी लढायला रणांगणात चालला गेला. शत्रूंना ठार मारले हे खरे, परंतु नंतर तो शिवाची पूजा करायला बसला होता. ते पूजा पूर्ण न करता सत्यरथाने जेवण करून घेतले. पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे त्याचा या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही असलेली चालू असलेली भगवान शंकराची पूजा अर्धवट सोडून उठू नये. संपूर्ण पूजा शिवाची करूनच उठावे. त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला आणि तिला सुद्धा मारून टाकले. हा राजपुत्र आहे, हा धर्मगुप्त आहे, याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता हा जन्मताच आई वडिलांना पारखा झाला. जो कधी शंकराची मनोभावे पूजा करत नाही त्याचे आई वडील हिरावून जातात. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधी शंकराची अर्धवट पूजा करून उठू नये. प्रदोष काळासमोर काळामध्ये देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात. सरस्वती वीणा वाजवत असते, पुरोहित चांगले बासरी वाजवत असतात, लक्ष्मी छानसा ताल देत असते, तर भार्गवी मधुर आलाप करत असतात. शिवाचा परममित्र यक्षपती कुबेर हात जोडून उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष गण गंधर्व किन्नर देव सभावती तेहतीस कोटी देवी देवता त्या शिवलिंगावर प्रदोष कालाच्या वेळेस अवतरलेले राहतात. असा हा भाग्यवान काळ प्रदोष काल आहे. ज्या वेळेस चौदा रत्न निघाले होते समुद्र मंथनामधून, त्यावेळेस हलाहल विष निघाले. विष हे शिवाने प्रदोष कालात प्राशन केलेले आहे, म्हणून त्यांचा गळा निळकंठ झाला आहे आणि प्रदोष कालाला एवढे महत्त्व आहे. म्हणून शंकराचे प्रदोष काल हे अत्यंत आवडता समय आहे, आवडता टाईम आहे. म्हणून प्रदोष कालावर भगवान शंकराची पूजा मनापासून करावी, म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले ज्ञान दिले, बहुमोल असे ज्ञान दिलेत, मी आपल्याला आता शरण आलेले. आता माझा हा पुत्र दारिद्री का आहे? तुम्ही या राजकुमाराचं तर सांगितलं की हा धर्मगुप्त आहे, राजाचा मुलगा आहे, पण माझा मुलगा का दारिद्र्य आहे तुम्ही मला सांगणार का? उमाने म्हणजेच त्या दोघं मुलांच्या आईने उमाने विनयाने म्हणाले, ऋषीवर मला सांगा ना, माझा मुलगा दारिद्री का आहे बरं? तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण कोणालाही अन्नदान आणि जलदान मात्र कोणालाही केले नाही. थोडेसुद्धा कोणाला दान दिले नाही. दारामध्ये कोणी आलेलं असेल भुकेला त्याला दान मात्र याने काही केले नाही, कोणालाच अजिबात काही दिले नाही आणि शंकराचे पूजन तर अजिबात केले नाही. ओम नमः शिवाय एवढं सुद्धा याच्या तोंडातून निघालं नाही. जो कोणी ओम नमः शिवाय सुद्धा बोलतो तरी त्याचं मुख तिथे तीर्थ समान होऊन जातो आणि त्याची सात जन्माची पापे जळून भस्म होतात. म्हणून याने शंकराचे पूजन सुद्धा केले नाही. तसेच जर परान्न चोरून खाल्ले तर जीभ जळते, दुसऱ्याचा पैसा घेतला तर हात जळतात आणि परस्त्रीवर जर कोणी अभिलाषा धरली तर धरलेल्याचे डोळे जळतात आणि त्याला अंधत्व येते, हे लक्षात ठेवायला असेल. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले, नमस्कार केला, पंचाक्षर मंत्र दिला. त्या ऋषींनी त्या दोघं मुलांना ओम नमः शिवाय हा पंचाक्षर मंत्र दिला आणि सांगितला की ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, गळ्यात रुद्राक्ष घालावे, कपाळी त्रिपुंड भस्म करावे. कपाळी त्रिपुंड भस्म लावल्याने सत्तावीस देवता आपल्या कपाळावर बसलेले राहतात ना, सत्तावीस देवताचा आपल्यावर आशीर्वाद आशीर्वाद राहतो. गळ्यामध्ये रुद्राक्ष घातल्याने भगवान शिव आपल्या स्वतः रक्षा करत असतो आणि ओम नमः शिवाय म्हटल्याने आपले मुख पतित पावन तीर्थ होऊन जाते आणि कोणी आपला चेहरा सुद्धा बघतो तरी समोरच्याचे पापे जळून भस्म होतात. म्हणून ओम नमः शिवाय मंत्र, गळ्यामध्ये रुद्राक्ष, कपाळी त्रिपुंडी भस्म धारण करावे, म्हणजे आपल्याला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. गंगा, यमुना, सरस्वती, प्रयाग तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. म्हणून ऋषींनी त्यांना पंचाक्षर मंत्र दिला, ओम नमः शिवाय हा मंत्र दिला आणि प्रदोष व्रत करा असे सांगितले. प्रदोष व्रत कसे करायचे? प्रदोष व्रत हे सकाळपासून लवकर उठावे, स्वच्छ कपडे घालावे, दुपारी दूध फलाहार घ्यावे, चटणी मीठ तिखट मीठ खाऊ नये, संध्याकाळी गोडधोड खावे, चटणी मीठ दिवसभर वर्ज्य आहे. तर प्रदोष व्रत असे करावे. प्रदोष कालावर भगवान शिवाची प्रार्थना करावी, पूजा अर्चना करावी, पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. पार्थिव शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर ती शिवलिंग विसर्जन करावी आणि मग भगवान शिवाला आपल्या मनाची प्रार्थना करावी. दूध पोळीचे नैवेद्य द्यावे, गोडपुरी दुधाचे नैवेद्य द्यावे, लापसीचे नैवेद्य द्यावे, चटणी आणि मीठ खाऊ नये, फलहार घ्यावा, असे प्रदोष व्रत करावे. सहा महिन्यातच त्याचे दुःख दारिद्र्य प्रदोष व्रत केल्याने नाहीसे होतात.
आणि मग प्रदोष, पक्षप्रदोष, सोमप्रदोष, शनी प्रदोष हे जास्त सर्वात महत्त्वाचे आहेत आणि भौम प्रदोष सर्व कर्ज दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे. तर या प्रदोष व्रतात त्रयोदशीत काहीही खाऊ नये, सत्कर्म करावे. तीन घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी, कर्दळी केळीचा छानसा मंडप तयार करावा, त्यावर सुगंधित फुलाच्या माळा सोडाव्यात. आपण स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे, पांढरे गंध, पांढरी सुवासिक फुले घ्यावीत. मग आपल्या समोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे. मनोभावे यथासांग पूजा करावी, यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुरतकांची पूजा करावी, उजव्या भागाला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टसिद्धी, महासिद्धी, अष्टभैरव यांची सुद्धा मनोभावे पूजा करावी आणि आठ दिशांचे सुद्धा पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे आणि आपल्या मनाच्या इच्छा त्या गौरीनाथाला सांगावे, आपली झोली पसरावी आणि तो भोळा साम सदाशिव आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतो. कारण तो अतिशय निर्मळ आहे, भोळा आहे. त्याला भोळ्या साम सदाशिवाला कपट चपट दिखावा चालत नाही. भोळ्या साम सदाशिवाला श्रद्धा आणि विश्वासाचा भुकेला आहे. म्हणून त्या भोळ्या साम सदाशिवाची गौरीनाथाशी अतिशय निर्मळपणाने पूजा भाव करावा. कोटी चंद्राच्या प्रकाशासारखा शीतल आहे तो. अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनोभावाने करावी. यथासांग जर केल्याने मनातील तुमचे सर्व इच्छित कार्य लवकरात लवकर पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेला धर्मगुप्त, सुचिव्रत या दोघांना ऋषींची अशा उपदेश केला. तो ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा असा तो उपदेश त्यांनी केला. मग ते दोघंजण काही दिवस एक चक्री नगरात राहिले. दोघांनी चार महिने प्रदोष व्रत केले. मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून प्रदोष व्रत केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे. प्रसाद तीर्थ चोरून घेणे हे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. अशा रीतीने हे दोघंजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरत होते. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्या समोरची दरड एकदम ढासळली. त्यातून एक सुवर्ण सोन्याचा भरलेला मोर आणि काटोकाट भरलेला सोन्याचा हंडा त्यांना भरलेला मुद्रांनी भरलेला हंडा दरडीमधून बाहेर आला आणि तो हंडा सापडला. आपल्या घरी ते हंडा दोघं मुलं सुचिव्रत घेऊन गेले. उमेला फार आनंद झाला. सोन्याचा हंडा आणि तो बी मुद्रांनी भरलेला, दरड ढासळली आणि त्यांना हंडा सापडला. तर हे बघून उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपल्या भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग दिला. पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने प्रदोष व्रत केल्याने दोघांचे ऐश्वर वाढत गेले. जो कोणी प्रदोष व्रत करतो, प्रदोष व्रताची फक्त कथा सुद्धा के ऐकली तरी पण त्याचे ऐश्वर ऐश्वर वाढते आणि सात जन्माच्या पापांपासून मुक्ती मिळते. हे हे त्रिवार सत्य आहे. जो कोणी रोज नियमित प्रदोष व्रताची कथा ऐकतो या नियमित शिवपूजनात रंगून जातो तर तो भगवान शिव शिवाच्या शिवलोकामध्ये जाऊन पोचतो. एकदा काय झाले, दोघंजण एका वनात विहार करण्यासाठी गेले होते. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींच्यामध्ये एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत होता. धर्मगुप्ता, परस्त्रीकडे असे पाहू नको. अशा तरुण स्त्रिया तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात बरं. आपल्या मायावी स्पर्शाने त्यांचे शौर्य हरण करतात. अशा स्त्रियांचा सहवास म्हणजे केवळ अनर्थाला कारण घडते.
सुचिव्रतानेच म्हणजेच आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगितले. पुढे गेल्यानंतर तेथे त्याला गंधर्व राजाची कन्या अशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. अशुमती या सुंदर तरुणाकडे एक टक लावून पाहत होती. तिला एकदम आठवले, तिच्या वडिलांनीच म्हणजेच महेशाला म्हणजे श्री शंकराला विचारले होते, माझी ही स्वरूप सुंदरी कन्या मी कोणाला देऊ? मग तेव्हा पार्वतीपती शंकर म्हणाले होते, धर्मगुप्त नावाच्या सत्यरथ राजाचा मुलगा आहे, तो माझा परमभक्त आहे, त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितलेला तो तरुण हाच तर नाही? हा किती सुंदर दिसतो, क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच आहे असा वाटत आहे. अशुमती स्वतःशीच अशी बडबड करत होती, विचार करत होती. प्रथम दर्शनीच त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमामध्ये पडली. तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी बाजूला पाठवून दिले. मग आणि अशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्याजवळ बोलवले. त्यासाठी तेथे मऊ मऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले. राजपुत्र आसनावर येऊन बसला. तोही आता मोठा खुश होता. इतक्या जवळ असून अशुमती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. आपला मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करण्यास तृप्त झाले आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुमच्या कमलाभोवती गुंजन करीत आहेत. मला प्रिया आपली म्हणा, असे तिने म्हटले. मग अशुमतीने आपल्या हातांनी हलकेच गळ्यातील तेजस्वी मोदकांची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाहीत. माझ्या वडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूने लुबाडून घेतले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा. आपण तीन दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व सांगून लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून अशुमती तेथून निघून गेले. धर्मगुप्ताने सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली. शांडिल्य ऋषीच्या कृपेचा हा प्रसाद आहे, त्याच्या चटकन लक्षात आले. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा आहे त्याला काहीच कमी पडत नाही. आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जो कोणी जप करतो त्याला तर कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. जो कोणी प्रदोष व्रत करतो, प्रदोष व्रताची कथा पण ऐकतो, त्याला सुद्धा भगवान शिव काही कमी पडू देत नाही. हे अगदी सत्य आहे. मृत्यूपासून सुद्धा गुरु त्याचे रक्षण करतात आणि शिव त्याचे रक्षा कवच बनतो. दोघं भावांनी सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आईला सांगितले. गंधर्व कन्या अशुमतीने सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेला होता. या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता. ते दोघे येताच आपला सर्व गुण संपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरी पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेला लगेच तेथे बोलावून आणले. आणि मग चार दिवस मोठ्या थाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा झाला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागिने त्यांनी सन्मानाने बहिणीला अर्पण केले. एक लाख रथ, दहा हजार हत्ती, एक लाख सुंदर घोडे, एक लाख दासदासी, रत्नांचे भांडार, स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावयाला अर्पण केले. अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापती त्याच्याबरोबर दिले. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालत होती. त्याच्यासमोर मंगलवाद्याचा गजर होत होता. चतुरंग सेना सभोवताली होती. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्याने विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला.
धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणारे दुर्मर्षण राजाला त्याने धरून आणले. मग पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसाठी करभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला. उमामातेला आणि आपल्या ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे हजार वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरामध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलवून आणले आणि शंभर पदमोहरांची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केली. अनेक रत्ने, अलंकार, वस्त्रही सन्मानाने अर्पण केले. त्याच्या शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरणे सर्व त्याच्या राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर्णन करीत होती. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंद आनंद भरला होता. अशुमतीही सुखात होती. दहा हजार वर्ष गेल्यानंतर केल्या दहा हजार वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे समाधानाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले आणि शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला आणि आई, भाऊ यांनी पत्नी अशुमतीसह राजा कैलासाला गेला. तेथे शिवदर्शन होता सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकराने त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळच त्यांना अक्षय पद दिले. असे धर्मगुप्ताचे आख्यान प्रदोषव्रताची कथा होती. जे जे कोणी नित्य नियमाने वाचतात, तीन वेळा ऐकतात, त्याचे सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. म्हणून रोज प्रदोषव्रताची कथा ऐकावी. त्याच्या मागील सर्व पापांचा नाश होतो. ते जेथे जेथे जातील त्यांना तेथे तेथे विजय मिळतो. त्यांच्या संतती आणि धनसंपत्ती समृद्धी वाढते. जे प्रदोष व्रत करतात या ही कथा ऐकतात त्यांना मग मृत्यूचे सुद्धा भय राहत नाही. ज्याच्या घरी हा ग्रंथ आहे, ही व्रतकथा जो कोणी ऐकतो त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. त्याला शेवटी शिवचरणापाशी जागा मिळते. अशी ही प्रदोष व्रताची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही प्रदोष व्रताची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. तर आता आपण प्रदोष स्तोत्र ऐकूया, अष्टकम. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. प्रदोष स्तोत्र अष्टकम. श्री गणेशाय नमो नमः. सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीं सारं ब्रवीं पनिषदहृदयं ब्रवीमि संसारमूल्यवनमंसारं वाप्यं जनतो सारो यौमि क्षर पदामबुरहस्य सेवा ये नार्चयन्ति गिरीशं समये प्रदोषे ये नाचत्यं शिवमपि शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपठने पिबन्ति मूढास्ते जन्मजन्मसु भवन्ति नरा दरिद्रा. ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वतनन्यमनसामघ्रिसरोजपूजां नित्यं प्रवृद्धं धनधान्यकलत्रपुत्र सौभाग्य संपदाधिकास्त इहैव लोके. कैलासशैवभुवने त्रिजगज्जननि त्रिगौरि निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवाः. प्रदोषसमयेऽनु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लकी शतमुखो वेणुं ददपद्यजलतालोनी त्रिदक्रो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपयोर्दैवा समन्तात्स्थिता सेवन्तु तमनु प्रदोषसमये देवं मृडानीपातं गन्धर्वयक्षपतयोरग सिद्धसाध्वविद्याधरं रवराप्सरसां गणश्च यस्य न त्रिलोकनिकलया सह भूतवर्गो प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वसंस्था. अन्तःप्रदोषे शिव एक पूजयेत नान्ये हरिपद्यजाङ्गा तन्मनसिन महेश विधिने जन्ममाने सर्व प्रसीदन्ति सुराधिनाथा. एषं ते तनय पूर्वजन्मनि ब्राह्मणत्वं प्रतिगैर्वैर्यो निनन्य न दानदौ सुकर्मभिः अतो दारिद्र्यमापन्न पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणं यातु शंकरम्. इति स्कन्दपुराणगत प्रदोषस्तोत्रं प्रदोषस्तोत्राष्टकं संपूर्णम्.
मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण